यानंतर वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. शंभर कोटी वसुलीच्या जुन्या प्रकरणाला पुन्हा एकदा नवं वळण लागलेलं आहे, कारण जेलमध्ये असलेल्या अँटिलिया स्फोटक प्रकरणातला आरोपी सचिन वाझेनं देशमुखांवर आरोप केलेले आहेत. याबाबत त्यानं फडणवीसांना एक पत्रच पाठवलं. या पत्रात जयंत पाटलांच्या नावाचा उल्लेख आहे. एकमेकांच्या विरोधात पेनड्राईव्ह काढण्याची भाषा सुरू असताना यात अचानक मुख्य आरोपी वाझेनं राजकीय या ठिकाणी भूकंप केल्यानं राजकारण चांगलंच तापलं. वाझे जेलबाहेर कसा आला, वाझेनं नेमके काय आरोप केले, त्याचा आढावा घेतलाय सामच्या या रिपोर्टमध्ये.
सचिन वाझेचा राजकीय भूकंप,
सारे प्रूफ है उधर, पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे.
जेलमधील वाझेचे देशमुखांवर गंभीर आरोप. वाझेच्या पत्रात जयंत पाटलांचंही नाव. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जुन्या प्रकरणांवरून नवं राजकारण सुरू झालंय. मविआ सरकारच्या काळात तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांवरील शंभर कोटींच्या वसुलीच्या आरोपांना पुन्हा धार आली आहे. कारण अँटेलिया स्फोटक आणि मनसुख हिरण हत्येप्रकरणी जेलमध्ये असलेला एन्काउंटर स्पेशालिस्ट सचिन वाझेनं थेट अनिल देशमुखांवर खळबळजनक आरोप केले. देशमुख हे त्यांच्या पीएच्या माध्यमातून पैसे गोळा करत असल्याचा आरोप सचिन वाझेनं केलाय. एवढंच नव्हे तर वाझेनं आपल्या आरोपांच्या फैरी पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांवरही झाडल्यात. त्यामुळे यावरून आणखीनच राजकारण पेटणार आहे.
सारे प्रूफ है उधर, पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सीबीआई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी फडणवीस साहब को एक लेटर लिखा हुआ है. सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है. मैंने सारे इसको सारे evidence उनको दे दिए हैं मैंने, सारे एविडेंस मैंने दे दिए.
Please, please, please shut your camera. Not allowed. This is not. This is not.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है.
वाझेनं केवळ आरोप केले नाही तर त्यानं देवेंद्र फडणवीसांना या संदर्भात पत्रही लिहिलंय. नेमके काय आरोप आहेत ते पाहूयात. शंभर कोटींच्या खंडणी प्रकरणात जे काही घडलं त्याचे पुरावे आहेत. अनिल देशमुख त्यांच्या पीए मार्फत पैसे घ्यायचे. सीबीआयकडे याबाबत सर्व पुरावे आहेत. मी सर्व पुरावे जमा केलेत. मी नार्को टेस्टसाठी तयार आहे. मी फडणवीसांना जे पत्र लिहिलंय त्यात जयंत पाटलांचंही नाव लिहिलंय. वाझेनं केलेल्या आरोपांवर अनिल देशमुखांनी सवाल उपस्थित केलेत. आपण केलेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी फडणवीसांनी वाझेंच्या माध्यमातून आरोप केल्याचा दावा देशमुखांनी केलाय. तरी आरोपांची चौकशी करणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
मी जे आरोप लावले ते देवेंद्र फडणवीसवर, आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सचिन वझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले. पण हायकोर्टाचा आदेश हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा सचिन वाझे हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं आहे असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काहीही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
फडणवीसांचं ऐकलं नाही म्हणून शंभर कोटींच्या प्रकरणात गोवल्याचं सांगत देशमुखांनी फडणवीसांवर अनेक खळबळजनक आरोप केले होते. त्यावर दोघांनीही एकमेकांविरोधात पुरावे असल्याचे दावे प्रतिदावे केले होते. मात्र कुणीही अजून पेन ड्राईव्ह बाहेर काढला नाही. मात्र जेलमध्ये असलेल्या सचिन वाझेची या प्रकरणात अचानक एंट्री झाली आहे. वैद्यकीय चाचणीसाठी नेत असताना वाझेनं देशमुखांवर आरोप केले आणि पुन्हा खळबळ उडाली आहे. त्यामुळे या प्रकरणाला आणखीनच धार आली आहे, कारण राजकारणात टायमिंगला महत्त्व असतं. Bureau report, Saam T V.